स्वातंत्र्य दिवसाचे औचित्य साधून व समाजसेवक सुजित सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त ऐरोली सेक्टर 20 येथे फॉरेव्हर स्पीड स्केटिंग अकॅडमीतर्फे स्केटिंग रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. Forever speed skating coach Deepak Avhad आणि अमित मिश्रा यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास 35च्या वर मुलांनी या स्केटिंग रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पालकांनी आपल्या मुलांची तयारी करून घेतली. या प्रसंगी व्यासपीठावर समाजसेवक सुजित सुतार यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर समाजसेवक सुजित सुतार यांनी मुलांना शुभेच्छा देऊन स्केटिंग रॅलीची सुरुवात केली. सेक्टर 20 येथून ही रॅली सुरू झाली आणि गुडविल हार्मनी ते दिवागाव सर्कल, रबाळे वाहतूक विभाग, सेक्टर 8 ऐरोली, शिवशंकर टॉवर, यश पॅराडाईज या ठिकाणांहून जात शेवटी डीमार्ट येथे या रॅलीची सांगता करण्यात आली. स्केटिंग रॅलीचा हेतू स्केटिंग ह्या खेळाचा ऑलिम्पिकमध्ये समावेश करून घ्यावा म्हणून ही स्केटिंग रॅली काढण्यात आली असे यावेळी सांगण्यात आले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
अशा निमित्ताने आज बाईंचा पण वाढदिवस आहे आणि तसंच इंडिपेंडन्स डे पण आहे आपला. त्या निमित्ताने आपण रॅली काढलेली आहे. रॅलीचा आपला म्हणजे एक मोटिव्ह असा आहे की आजच्या डेटला जेवढे मुलींवरती जे रेप होतात ते या गोष्टींना त्यांना सेव्ह करण्यासाठी आणि सेकंड थिंग आहे की ऑलिम्पिक्समध्ये जे मेडल येतात ते त्या मेडलमध्ये आपला स्केटिंग स्पोर्टही नाही आहे, तर स्पोर्ट्सला आपल्याला अजून पुढे घेऊन जाण्यासाठी ह्या टार्गेटच्या हिशोबाने आपण एक रॅली काढत आहे. आणि सेकंड थिंग की जेणेकरून आपल्याला सुजित सुतार साहेबांनी आपल्याला जो पूर्णपणे सपोर्ट दिलेला आहे त्या सपोर्टसाठी आपण त्यांचे धन्यवाद मानतो.
फॉरेव्हर स्केटिंग अकॅडमी स्वातंत्र्य दिनानिमित्त रॅली काढल्याबद्दल त्या मुलांचे व त्यांच्या सरांचे माझ्यातर्फे धन्यवाद. माझ्या वाढदिवसानिमित्त मला शुभेच्छा दिल्याबद्दल सर्व नागरिकांचे खूप खूप धन्यवाद व माझ्या मित्रपरिवाराचे खूप धन्यवाद.
मेरा नाम माया बलसारा है और मैं ऐरोली में रहती हूँ। और ये जो रैली निकाली हुई है बच्चों के लिए स्केटिंग के लिए, ये बहुत अच्छी चीज़ है। लोगों को इंस्पिरेशन मिलती है और आगे चल के बच्चों के लिए, फ्यूचर के लिए बहुत अच्छी चीज़ है। बच्चों में बहुत एनर्जी है, बहुत एक्साइटेड है इस चीज़ को लेके और वो आगे बढ़ने के लिए बहुत एक्साइटेड है। उनके लिए wish you happy birthday. Sujit Sutar sir को मैं जानती हूँ ऐसे और मैं मिल भी चुकी हूँ उनसे और वो बहुत अच्छे इंसान है, बहुत हेल्पफुल नेचर है उनका और कुछ भी प्रॉब्लम्स के लिए वो बहुत हेल्प करते हैं और सपोर्ट करते हैं। और उनके लिए मैं विश you happy birthday बोलना चाहूँगी मेरी तरफ से, प्लस मेरी जो स्केटिंग की पूरी टीम है उनकी तरफ से।
सर्वप्रथम सुजित सरांना वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा आणि आज स्वातंत्र्य दिनाबद्दल निमित्ताने ही फॉरेव्हर स्पीड स्केटिंग क्लबने जी रॅली आयोजित केलेली आहे, माझा मुलगा पण त्याच्यामध्ये आहे क्लिवन. आणि आता आपला नुकताच ऑलिम्पिक संपलेला आहे, तर माझी इच्छा आहे की माझ्या मुलाने पण ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भाग घ्यावा आणि फॉरेव्हर स्पीडची तशी तयारी आहे, ते चांगली तयारी करून घेतात स्केटिंगची.
आणि फॉरेवर स्पीड स्केटिंग क्लबला सुद्धा शुभेच्छा आणि स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.